नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पोह्यापासून बर्फी बनवणार आहे. गोकुळ अष्टमीला श्रीकृष्णाला पोह्याचे पदार्थ खूप आवडतात. तर 2 कप मी पोहे घेतले, तर पोहे चांगला आपण तुपामध्ये परतून घेणार आहे. 2 चमचे मी तूप घेते. ही म्हशीचं तूप आहे, त्यामुळे पांढरं दिसते गावचं. तर सर्व तुपात पोहे परतून घ्यायचं चांगलं कुरकुरीत होईपर्यंत. हो बघा कसं आकसल्यासारखं झालं. तर एकसारखं ढवळत असं राहायचं पोह, म्हणजे चिटकणार नाही कडल. हो आपलं आता कुरकुरीत झालं बघा. अगदीच मस्त बर्फी होते. आता आपण पोहे काढून घेऊया. पोहे चांगलं कुरकुरीत झालं काढून घेते. त्याच कडेमध्ये 1 वाटी मी खोबरे घेतले काप करून बारीक बारीक, आणि थोडंसं आपण तूप घालू 1 चमचा. 1 वाटी म्हणजे 1 कप आहे, 2 कप पोहे घेतले होते. सर्व खोबरं चांगलं आता व्यवस्थित तांबूस कलरपर्यंत भाजून घेऊया. बदाम काजूच मी काप करून घेतलं तर ते घालूया, सुका मेवा. गॅस मी बंद केला, मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचं. आता पोहे काढून घेतले, थंड झाले, बारीक करून घेऊया आपण आता मिक्सरमधून. सरवाळ बारीक करायचं रव्यासारखं, जास्त जाडसर नाही ठेवायचं आणि लई बारीक बारीक करायचं. जाडसर रव्यासारखं मी बारीक करून घेतले. अगदीच 4 चमच्यामध्येच तुपामध्ये होते, जास्त तूप पण नाही लागत. आता ही खोबरं, काजू, बदाम सर्व आपण बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही, त्याला तेल सुटत, अशा पद्धतीने बारीक करायचं. सर्व आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप घालते. 1 वाटी मी गूळ घेतलाय.
बारीक बारीक चिरून मी गूळ घेतले, त्यामुळे लवकर पटकन विरघळतोय. आता तुपामध्ये गूळ मिक्स करून घेऊया. कडक पाक नाही आपल्याला बनवायचं, गूळ विरघळू द्यायचा आहे. आपण एक चमचा पाणी घालतोय, का तर आपला गुळाचा पाक कडक होणार नाही, बर्फी कडक होणार नाही, यासाठी आपण पाणी घातले. संपूर्ण गुळ आता विरघळून झालाय बघा, पेस आलाय. आपण आता ते मिश्रण सर्व खव्याचं घालून घेऊया. हा सुका मेवा पण टाकलाय. हो, बर्फी लाडू श्रीकृष्णाला भरपूर आवडतात. गोकुळाष्टमीला तुम्ही पण बनवा. सर्व आता ही मिक्स करून घेऊया गुळामध्ये. मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालं आहे बघा, जास्त कडक होऊ द्यायचं नाही. एक चमचा मी मिरची पावडर टाकले, साखरेमध्ये बारीक केली होती. सर्व मिक्स करून घ्यायची मिरची पावडर. आता आपलं मिश्रण झालेलं आहे व्यवस्थित, गॅस बंद करून घेऊया. पण इकडे एका ताटात तेल लावून घ्यायचं, सॉरी ताटाला पण तूप लावून घेतले. सगळीकडे लावून घ्यायचं, असं सर्वीकडे हाताने पसरून घ्यायचं. तर लगेच गरम गरम मिश्रण आपण ह्या ताटामध्ये घालणार आहे. ही प्रोसेस जरा फास्ट करायला लागते, पटपट, लगेच बर्फी आपली घट्ट होऊ शकते. इकडे मी वाटीला तूप लावून घेतले आणि पसरून घेऊया आपण अशा पद्धतीनं. सर्वीकडे आता पसरत राहायचं असं दाबून दाबून बघा एकसारखं. बर्फीला कशी चकाकी आली आपली. त्याच्यावर आपण ही सुका मेवा घालणार आहे, पिस्त्याचं काप आणि मगज बी येते ही. गरम आहे तरच आपण हे घालणार आहे. आणि दाबून घ्यायचं असं वाटी प्रेस करून. कोमट आहे तर आपण लगेच कट करून घेऊया, लगेच निघते बर्फी बघा. खूपच टेस्टी बर्फी होते, अगदी खुसखुशीत, अजिबात कडक होणार नाही. अगदी महिनाभर ठेवली तर तुम्ही राहू शकते, पण 2 दिवसातच संपणार आहे ही बर्फी.
अशा पद्धतीने आपण बर्फीचे काप करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने घरातल्या साहित्यात बनते, जास्त काय नाही लागत. तुमच्याकडे सुका मेवा असला तर घाला, तुम्ही नाही घातला तरी चालेल. हो का, वडी कशी निघली बर्फीची आपली, खूप सुंदर दिसते. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा, नातेवाईकांना शेअर करा, मित्र मैत्रिणींना. तुम्हाला एक मोडून दाखवते बघा, अगदीच खुसखुशीत झाले. तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी झाली. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.